महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी जय भवानी शिवाजी महाराज तुमचा पुतळा पडला शिवाजी महाराज चा पुतळा पडला Why yeah. are you Marching for this Government? Why all these 자 anthropology Let's Build up the Government Why are you fighting yeah. the Military government from this Government? Why are you fighting the Military government? Black girl Ahini, bring revolution in Mha是我 Mean, महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारच्या घटना घडतात आहेत तो किती विस्तृतपणा म्हणावा मला वाटतं दहा वर्षापूर्वी या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेऊन या ठिकाणी आले आणि लोकांनी त्यांना मतं दिली परंतु आज तुम्ही जर बघितलं असेल या महाराष्ट्रामध्ये देशामध्ये दे। हा आतू समुद्रामध्ये मुंबईला पुतळा त्या ठिकाणी बसून आला त्याचं भूमिपूजन त्या ठिकाणी झालं आणि आज तुम्ही बघितलं असेल की ज्या परिस्थितीमध्ये या ठिकाणी साडेसहा हजार कोटी रुपये त्या ठिकाणी मंजूर झाले परंतु अजूनही तिथलं काम सुरू झालं नाही सर्व नद्यांचं देशातल्या सर्व नद्यांचं पाणी तिथे घेऊन आले होते स्वतः देशाचे पंतप्रधान या ठिकाणी आले होते आणि मोठा सोहळा त्या ठिकाणी केला आणि आजही एक वीट तिकडे रचलेली नाहीत बाबासाहेबांचं स्मारकचं चा काम चालू आहे तेसुद्धा असंच अर्धवट चालू आहे ते सुद्धा हे चालू आहे आज कितीतरी वेळेला या देशातल्या महापुरुषांचा अपमान या ठिकाणी या सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी झालेला आहे आणि तुम्ही बघितलं असेल भ्रष्टाचाराचीच सीमा ओलांडलेली आहे आज मालवणमधला जो हा राजकोट किल्ल्यातील जो या ठिकाणी पुतळा छत्रपती शिवाजी महाराजांचा जो पुतळा ज्या पद्धतीने जी काही घटना घडली आणि ज्या पद्धतीने आज तुम्ही बघितलं असेल सरकार काल तर मुख्यमंत्री सर्व दही फिरत होते लाज वाटत नाही त्यांना छत्रपती शिवाजी महाराजांचा आज एवढी मोठी घटना झालेली असताना सुद्धा या संबंध दही मध्ये त्या ठिकाणी चमकोगिरी करत आहे आणि आज परिस्थिती तुम्ही बघितली असेल या देशाची कशी आहे आज बल्लापूर सारख्या घटना बस तुम्ही बघितलं असेल पंधरा मिनिटामध्ये एक अत्याचार एका मुलीवरती महिलांवरती होतोय सुरक्षा जी आहे महिलांना ती मिळत नाही आज सर्वसामान्य माणूस तिथे बेजार झालेला आहे समृद्धी महामार्गासारखे समृद्धी यांची झाली परंतु आज त्या समृद्धी महामार्गाची अवस्था काय आहे स्वतः मुख्यमंत्री या ठिकाणी स्वतः खड्डे बुजवत आहेत अरे तुम्हाला अधिकाऱ्यांकडून कर काम करून घेता येत नाही का लाडक्या कॉन्ट्रॅक्टरला घेऊन त्याकडे खड्डे बुजवायचं काम करतायत ते तिथून निघाले लगेच खड्डा तिकडे तिकडे पडतोय आज तुम्ही बघितलं असेल या महाराष्ट्राची परिस्थिती देशाची परिस्थिती आज राम मंदिर सारखं हे सुद्धा त्या ठिकाणी निकृष्ट दर्जाचं काम केले आहे संसदेमध्ये त्या ठिकाणी निकृष्ट दर्जाचं काम केलेलं आहे घाईघाईमध्ये अशा गोष्टी सर्व केलेल्या आहेत स्वतःचं हे करण्यासाठी मतदारांना हे करण्यासाठी आज तुम्ही बघितलं असेल आज आज म्हणजे कुठलीही त्यांना अस्मिता त्या ठिकाणी नाही आणि आज त्या ठिकाणी राजकारण करतायत मला वाटतं यांना त्या ठिकाणी राज्य करण्यासाठी लायक नाहीत आणि त्यांनी स्वतःहून राजीनामा देवा नाही आता दीड महिन्यांनी येणाऱ्या निवडणुकीमध्ये जनताच या ठिकाणी घरी बसले शिवसैनिकांच्या महिलांना मारण करण्यात आलेले आणि मला खूप कुठे मला वाटतं त्यांना दुसरं येतं काय पोलीस बंदोबस्तामध्ये आज त्यांचं सर्व काम चालू आहे पोलीस बंदोबस्त हटवा आणि या समोरासमोर मग तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांचे कसे असतात हे तुम्हाला मावळे ते तुम्हाला समजेल आज तुम्ही बघितलं असेल महिलांवरती तुम्ही अशा पद्धतीने हे करताय लाज वाटायला पाहिजे तुम्हाला साहेब पुतळ्याचा पुत जो कॉन्ट्रॅक्टर आहे त्याच्यावर अजून देखील कुठल्या प्रकारे काय कारवाई मी तुम्हाला मगाशीच सांगितलं की या ठिकाणी फक्त लाडका कॉन्ट्रॅक्टर लाडका मेवणा लाडका भाऊ लाडका मुलगा लाडका हे सर्व तुम्ही बघितलं सर्व लाडक्यांसाठीच योजना चालू आहे स्वतःच्या आणि स्वतःची समृद्धी या ठिकाणी चालू आहे आणि मला वाटतं आ, या सर्व गोष्टींची चौकशी विकशी सोडून द्यावं हो साहेब छत्रपती शिवाजी महाराजांनी त्या ठिकाणी असं काम करणार जे कशा पद्धतीने त्या ठिकाणी स्वराज्य निर्माण केलं होतं आज तुम्ही बघितलं असेल ज्यावेळेला हिंदवी स्वराज्य या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांनी जेव्हा केलं तेव्हा अठरा पगड जाती बारा बलुती आणि सर्व जाती धर्माच्या लोकांना एकत्र करून हे स्वराज्य निर्माण केलं परंतु आज छत्रपतींचं नाव घेऊन ज्या पद्धतीने हे राजकारण करू आहेत आणि या लोकांच्या भावनेशी खेळत आहेत तर मला वाटतं ह्यांना तिथे राहण्याचा अधिकार नाही आणि मला वाटतं त्यांनी स्वतःहून राजीनामा द्यावा